Shirdi शहरात एका नामांकित हॉटेलमध्ये काम करणाऱ्या तरुण कामगाराने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आल्याने शिर्डी शहरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे हॉटेल परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मृत तरुणाचे नाव विशाल रवींद्र वायकर, अंदाजे वय बावीस वर्षे असे असून तो मूळचा संगमनेर येथील रहिवासी आहे. सध्या तो राहता तालुक्यातील गणेशनगर येथे वास्तव्यास होता. विशाल हा शिर्डी शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये कामगार म्हणून कार्यरत होता. या घटनेची अधिक माहिती अशी की काल दुपारपासून संबंधित हॉटेलच्या खोलीचा दरवाजा आतून बंद असल्याचे हॉटेल व्यवस्थापनाच्या निदर्शनास आले. बराच वेळ उलटूनही दरवाजा न उघडल्याने आणि कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने व्यवस्थापनाला संशय आला. त्यानंतर तात्काळ शिर्डी पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सागर काळे यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झाले. दरवाजा उघडल्यानंतर विशाल वायकर याचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या आत्महत्येमागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. आत्महत्येपूर्वी कोणतीही चिठ्ठी आढळून आली आहे का, याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. तसेच मृत तरुणाच्या नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली आहे. दरम्यान शिर्डी पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू असून आत्महत्येचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे. तरुण वयात घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शिर्डी पोलिसांच्या तपासात काय निष्पन्न होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.